नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मी तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलो आहे new look Dzire facelift version 2024. तुम्ही बघू शकता की गाडीचा लुक पूर्णपणे चेंज केलेला आहे. समोरून जर बघायला गेलं तर गाडी काही अशी दिसते. ग्रिलची साईज जी असते ती पूर्ण प्रमाणामध्ये वाढवलेली आहे. ग्रिलची साईज मोठी केलेली आहे. सेंटरला बघू शकता तुम्ही, सुझुकीचा लोगो दिलेला आहे. इथे आपल्याला पियानो फिनिशमध्ये एक पट्टी दिलेली आहे ग्रिलचा. त्याच्यानंतर आपण जर हेडलाईट सेटअप जर बघायला गेलं तर आपल्याला प्रोजेक्टर हॅलोजन हेडलॅम्प्स दिलेले आहेत. साईडला आपल्याला हॅलोजनमध्येच इंडिकेटर दिलेले आहेत. त्याच्या खाली पार्किंग लाईट्स, ते पण हॅलोजनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही साईडला खाली बघू शकता की जसं की हे VXI variant आहे, याच्यामध्ये फॉग लॅम्प्सची कुठलीही सुविधा आपल्याला मिळत नाही, पण हे ॲज अ ॲसेसरीज इन्स्टॉल केलेले आहेत. इथे जागा दिलेली असते, हे ॲज अ ॲसेसरीज इन्स्टॉल केलेले आहेत. बघू शकता की समोरून गाडीचा लुक काही असा दिसतो. बंपर जर बघायला गेलं तर क्रिजेस दिलेले आहेत बंपरला, थोडासा उभार बंपरला दिलेला आहे, जेणेकरून ड्रायव्हर सीटवर बसल्यानंतर बंपर थोडंसं व्हिजिबल होईल. आता आपण जाऊयात गाडीच्या साईड लुकमध्ये. साईडने गाडी ही काही अशी दिसते. या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जर बोलायचं झालं तर 163 मिलीमीटर ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे. ही सिडान फॅमिलीमध्ये गाडी येते, सिडान ग्रुपमध्ये, तर 163 मिलीमीटर ग्राउंड क्लिअरन्स सिडानसाठी भरपूर झालं आहे. टायर सेक्शन जर बघायला गेलं तर आपल्याला 165 R14, 165/80 R14, 14 इंचचे स्टील रिम्स आपल्याला या व्हेरियंटमध्ये भेटतात. Wheel caps as a accessories तुम्ही टाकून घेऊ शकता. टायर साईज थोडीशी वाढायला पाहिजे होती, कारण की जी विड्थ असते ती भरपूर प्रमाणामध्ये या व्हेरियंटमध्ये कमी दिलेली आहे, तर ते आपण अपग्रेड करू शकतो, नो प्रॉब्लेम. ORVM जर बघितलं तर आपल्याला बॉडी कलर्ड ORVMs दिलेले आहेत, त्याच्यावर इंडिकेटर प्लेस्ड आहेत. ए पिलर आपल्याला बॉडी कलर्ड आहे. समोरून जर बघायला गेलं तर वायपर्स आणि वॉशर, दोन वॉशर दिलेले आहेत. त्याच्यानंतर बी पिलर ब्लॅकड आउट आहे. खाली जर बघायला गेलं तर आपल्याला डोअर हँडल दिलेला आहे बॉडी कलर्ड. याच्यावर कुठल्याही प्रकारची पॅसिव्ह एंट्री नाही आहे, म्हणजे सेन्सर लावलेलं नाही आहे आपल्याला, म्हणजे कीलेस एंट्री याच्यामध्ये नाही आहे. त्याच्यानंतर आपण मागच्या साईडला जर बघायला गेलं तर इथे पण बॉडी कलर्ड डोअर हँडल आहे. साईडने ही गाडी काही अशी दिसते. खालचं जे बिडिंग दिसते तुम्हाला, ते ॲज अ ॲसेसरीज ॲड केलेलं आहे गाडीच्या ओनरने. आता आपण जाऊयात गाडीच्या रिअर लुकला. मागच्या साईडनं जर बघितलं तर गाडी काही अशी दिसते. गाडीचा लुक मागच्या साईडने अजून चांगला झाला असता, पण ठीक आहे, आधीच्या डिझायरपेक्षा खूप लुक चेंज झालेला आहे. जर आपण मागच्या साईडला जर बघायला गेलं तर आपल्याला इथे शार्कफिन अँटेना भेटतो. त्याच्यानंतर या व्हेरियंटमध्ये आपल्याला डिफॉगरसुद्धा भेटतो. इथे आपल्याला एक इंटिग्रेटेड स्पॉयलर, हे इनबिल्ट आहे, हे काही काढता येत नाही. इंटिग्रेटेड स्पॉयलर भेटतो. त्याच्यानंतर खाली आपल्याला सेंटरला सुझुकीचा लोगो, इथे एक क्रोमची पट्टी आपल्याला दिसते लेफ्ट टू राईट, गाडीच्या लुकला एकदम एनहान्स करते. खालचा जो तुम्ही कॅमेरा बघताय तो ॲज ए ॲसेसरीज इन्स्टॉल केलेला आहे. या व्हेरियंटमध्ये कॅमेरा येत नाही, रिव्हर्स कॅमेरा येत नाही. खालच्या साईडला जर बघायला तर चार पार्किंग सेन्सर भेटतात, एक, दोन, तीन आणि चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर आपल्याला भेटतात. टेल लॅम्प्स जर बघायला गेलं तर inverted Y shape tail lamps आपल्याला भेटतात LEDमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला खाली इथे इंडिकेटर भेटतो. त्याच्यानंतर पार्किंग लाईट. बॅक साईडने गाडी काही अशी दिसते, तुम्ही बघू शकता.
आपण गाडीचा बूट स्पेस चेक करूयात. खालच्या साईडला इथे एक मॅग्नेटिक बटन येतं, ते प्रेस केलं की आपल्याला गाडीचं डिक्की जे असते ते वरच्या साईडला जाते. 328 लिटरचा बूट स्पेस आपल्याला या गाडीमध्ये भेटतो, जो की सफिशियंट आहे. सिडान म्हणल्यानंतर बूट स्पेसला काही कमी नसते, तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला एक लाईट दिलेला आहे. थोडंसं कॉस्ट कटिंगच्या भानगडीमध्ये जाऊन मारुती सुझुकीने इथे थोडंसं कवरअप करायला पाहिजे होतं. पैसे वाचवण्याच्या भानगडीत थोडासा प्रीमियम लुक वाटत नाही गाडीचा. वरच्या साईडला तुम्ही बघू शकता, इथे पण क्लोज केलेलं नाही, सगळे हे वायर वगैरे उघडे दिलेले आहेत. त्याच्यावर थोडंसं मारुतीने लक्ष द्यायला पाहिजे, कारण की प्रीमियम दिसत नाहीत गोष्टी. तुम्ही बघू शकता. याला क्लोज करून घेऊयात. त्याच्यानंतर साईडला जर बघितलं तर आपल्याला इथे फ्युल फिलिंग कॅप दिसते. 37 लिटरची फ्युल फिलिंग कॅप आपल्याला या गाडीमध्ये भेटते. तुम्ही बघू शकता साईडने गाडीचा लुक काही असा दिसतो. तर हे झालं एक्सटेरियरचं. आपल्याला गाडीच्या इंटेरियरमध्ये काय भेटतं ते बघूयात. सर्वप्रथम आपण बघूयात की ही सिम्पल की, ट्रेडिशनल की, जशी 15-20 वर्ष झाले मारुती सुझुकीची की येते. लॉक अनलॉक करण्याचं एक साईडला बटन असतात आणि मागच्या साईडला सुझुकीचा लोगो तुम्ही बघू शकता. माझ्या हातामध्ये चाबी आहे. आता आपण जाऊयात गाडीच्या आतमध्ये. गाडी अनलॉक केलेली आहे आपण. सर्वप्रथम आपण बघूयात, डोर्सपासून सुरुवात करूयात. ड्युअल कलरमध्ये गाडीचं कॉम्बिनेशन केलेलं आहे, ब्लॅक आणि बीच कलरमध्ये. कुठल्याही प्रकारचा सॉफ्ट टच इथे दिलेला नाही, फक्त इथे थोडंसं जिथे आपला हाताचा कोपरा असतो इथे सॉफ्ट टच दिलेला आहे. जसं ॲज ट्रेडिशनल डोअर ओपनर आपल्याला क्रोममध्ये दिलेला आहे. ORVMs foldable adjust करण्यासाठी, सेंट्रल लॉकिंगचं बटन लॉक अनलॉक करण्यासाठी आणि 4 पॉवर विंडोचे 4 बटन, जसं की प्रत्येक गाडीमध्ये येतं तेच या गाडीमध्ये सुद्धा आहे. कुठल्याही प्रकारचा चेंज इथे केलेला नाही आहे. इथे डोअरला तुम्ही बघू शकता की एक स्पीकर दिलेलं आहे आणि वरच्या साईडला इथे एक ट्विटर दिलेलं आहे. जर सीटचं बघायला गेलं तर आपल्याला इथे फॅब्रिक अपॉर्चुरी बघायला भेटते. थाय सपोर्ट चांगला आहे या गाडीमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की गाडीची जी सीट असते ती ॲडजस्टेबल आहे, म्हणजे रिक्लाईन पण होते, स्लाईड पण होते. आणि सगळ्यात मोठा पॉईंटमध्ये या गाडीमध्ये हाईट ॲडजस्टमेंट, म्हणजे ज्याची हाईट थोडीशी कमी आहे तो हाईट ॲडजस्टमेंट करून स्वतःला ॲडजस्ट करू शकतो. आपण गाडीची चाबी लावून घेऊयात. आता गाडीची चाबी लावून झालेली आहे. तुम्ही आता बघू शकता की इथे एक AC vent दिलेला आहे. ड्युअल कलरमध्ये गाडीचं इंटेरियर पूर्ण केलेलं आहे, म्हणजे मल्टी कलरचं म्हणता येईल त्याला. ग्रे कलर पण आहे, ब्लॅक कलर पण आहे, बीच कलर पण आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे AC vent आहे. त्याच्या खाली जर बघितलं ट्रॅक्शन ऑन ऑफ करण्यासाठी बटन, हेडलॅम्प लेवलर. त्याच्यानंतर जर आपण बघायला गेलं तर आयडल स्टार्ट स्टॉपचं बटन. तुम्ही बघू शकता गाडीचं इंटेरियर. आता आपण गाडीच्या आतमध्ये जाऊयात आणि डिटेल बघूयात की काय काय आहे. सुरुवात आपण स्टेअरिंगपासून करूयात. स्टेअरिंगवर तुम्हाला सुझुकीचा लोगो दिसेल. सॅटिन फिनिशमध्ये गाडीच्या स्टेअरिंगवर काम पण केलेलं आहे. इथे आपल्याला टेलिफोनिक कंट्रोल भेटेल, फोन उचलण्यासाठी, फोन काटण्यासाठी आणि कमांडसाठी. त्याच्यानंतर आपल्याला इथे ऑडिओ कंट्रोल भेटेल, मोड चेंज करण्यासाठी, म्यूट करण्यासाठी आणि गाणे चेंज करण्यासाठी. लेफ्ट साईडचे कंट्रोल जर बघितले तर इथे वायपरचे कंट्रोल्स आपल्याला भेटतील. राईट साईडने जर बघितलं तर आपल्याला इथे हेडलॅम्प्सचे कंट्रोल्स आपल्याला मिळतील. MID जर बघितलं तर इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघितलं तर टोटली ॲनालॉग सिस्टममध्ये आपल्याला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर भेटतं. राईट साईडच्या डायलमध्ये स्पीडोमीटर आहे, लेफ्ट साईडला आपल्याला दिसतं टॅकोमीटर आणि मधातली जी MID screen आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रेंज गाडीचं म्हणजे फ्यूल किती आहे, गाडीची रेंज किती, गाडीचा पर लिटरचा ॲव्हरेज आणि वेळ या गोष्टी आपल्याला दिसून येतात. आणि हो, स्टेअरिंगचं जर बघायला गेलं तर स्टेअरिंग फक्त वन वे ॲडजस्ट आहे, म्हणजे टिल्ट ॲडजस्टमेंट स्टेअरिंगमध्ये भेटतं. कुठलेही टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंट या व्हेरियंटमध्ये आपल्याला भेटत नाही. साईडला जर बघायला गेलं तर आपल्याला रिव्हर्स व्ह्यू मिरर इथं दिसतो, जो की मॅन्युअली ॲडजस्टमेंट आहे. त्याच्यानंतर बघायला गेलं तर आपल्याला इथे तिकीट होल्डर भेटतं, या साईडला व्हॅनिटी मिरर भेटतो. त्याच्यानंतर ग्लोब बॉक्सची साईज डिसेंट साईज आहे. ड्युअल मल्टी कलरमध्ये आपल्याला डॅशबोर्डची कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन आहे. इथे जर बघायला गेलं तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत ग्रे लाईन, ग्रे कलरची पट्टी दिलेली आहे. इथे बीच कलर दिलेले आहे. कुठल्याही प्रकारचा सॉफ्ट टच या व्हेरियंटमध्ये आपल्याला दिलेलं नाही आहे. सगळं हार्ड प्लास्टिकच आहे. प्लास्टिक क्वालिटी आधीच्या डिझायरपेक्षा भरपूर प्रमाणात चांगली आहे. तुम्ही बघू शकता 7 इंची जे स्क्रीन आहे, टच स्क्रीन आपल्याला इथे दिलेली आहे, जे की वायरलेस अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्लेला सपोर्ट करते. तुम्ही बघू शकता की थोडंसं जे बेझल्स आहेत ते खूप ब्रॉड दिलेले आहेत याच्यामध्ये, तर ते थोडंसं प्रीमियम लुकला थोडंसं कॉम्प्रोमाइज करतं. त्याच्या खाली जर बघायला गेलं तर आपल्याला इथे हॅझार्ड लॅम्प भेटतात, 2 AC vents भेटतात. खाली जर बघायला गेलं तर मॅन्युअल AC आपल्याला भेटतो. हा ॲटोमॅटिकसारखा दिसतो, ॲटोमॅटिक क्लायमेट कंट्रोलसारखा, पण हा ॲटोमॅटिक नाही आहे, आपल्याला इथे मॅन्युअली ॲडजस्ट करावं लागतं. खाली जर बघायला गेलं तर आपल्याला इथे 12 वोल्टचं सॉकेट, USB port, खाली फोन ठेवण्यासाठी जागा. या व्हेरियंटमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं वायरलेस चार्जिंग पॅड आपल्याला भेटत नाही. इथे 2 कप होल्डर्सची जागा भेटते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मॅन्युअल, हा मॅन्युअल व्हेरियंट आहे. इथे 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनचा गिअर नॉब भेटतो, जसा की प्रत्येक गाडीमध्ये येतो, याही गाडीमध्ये सेम आहे. इथे आपल्याला हँडब्रेकची पोझिशन भेटते. इथे आपल्याला एक USB port, C टाईपचं चार्जिंग करण्यासाठी आपल्याला इथे एक सॉकेट भेटतं. इथे मोबाईल ठेवण्यासाठी एक जागा भेटते. कॅबिनमध्ये आता याच्या पलीकडे काही नाही आहे. इथे जर बघायला गेलं तर आपल्याला बोनट आणि जी फिलिंग कॅप आहे ती ओपन करण्यासाठी जागा मिळते. अशा प्रकारे काही मागचा डोर मी ओपन केलेला आहे. इथे थोडंसं सॉफ्ट टचसारखं दिसतंय, पण हे सॉफ्ट टच नाही आहे, पूर्ण हार्ड प्लास्टिक आहे. हे पण ड्युअल कलरमध्ये, ब्लॅक आणि बीच कलरमध्ये. डोर ओपनर दिलेला आहे विंडो अप डाऊन करण्यासाठी. इथे थोडीशी स्पेस आहे. खाली आपल्याला बॉटल ठेवण्यासाठी, एक बॉटल ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. इथे पण या डोरला पण एक स्पीकर दिलेला आहे. आतली सीटची अरेंजमेंट काय अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. 2 हेडरेस्ट आपल्याला इथे दिलेले आहेत, सेंटरला आर्मरेस्ट पण दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. पुढची सीट मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट केलेली. माझी हाईट जर बघायला गेलं तर 5 फूट 10 इंच हाईट आहे, तर भरपूर लेग स्पेस आपल्याला या गाडीमध्ये भेटतो. मागच्या साईडला जर बघायला तर इथे AC vents भेटतात. VXI variant असूनसुद्धा या गाडीमध्ये आपल्याला मागच्या साईडला AC vents भेटतात. 2 ॲडजस्टेबल हेडरेस्ट भेटतात. इथे बघायला गेलं तर ग्रॅब हँडल, 3 लोकं आरामशीर मागच्या साईडला बसू शकतात.
इथे जर बघायला गेलं तर आर्मरेस्ट आहेत विथ दोन कप होल्डर. एकदम मोकळी ढाकळी गाडी आहे, कम्फर्टेबल गाडी आहे. मागून जर बघायला गेलं तर समोरच्या डॅशबोर्डचा लुक काही अशा प्रकारे दिसतो, तुम्ही बघू शकता. इथे पण आपल्याला एक हॅलोजन कॅबिन लाईट दिलेला आहे, समोर पण इथे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सांगायचं राहिलं, तिथे पण आपल्याला त्या साईडला जो लाईट आहे त्याच्या बाजूलाच आपल्याला माईकची सिस्टम पण दिलेली आहे. जो आपण ब्लूटूथ कनेक्ट करतो, फोनवर बोलताना जिथून आवाज जातो तो माईक तिथे असतो. सेंटरला थोडासा हंप आहे, जो थर्ड पर्सन बसेल त्याला तर थोडीशी अडचण होऊ शकते, पण नो डाऊट गाडी स्पेशियस आहे आधीपेक्षा. आता आपण जाऊयात इंजन बेकडे. तुम्ही बघू शकता की इंजनची प्लेसमेंट काय अशा प्रकारे केलेली आहे. सगळ्यात मेजर चेंज जो आहे तो इंजनमध्येच केलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे झेड सिरीजचं 1.2 litre petrol engine आहे, थ्री सिलेंडर, जो की कंपनी याचा ॲव्हरेज क्लेम करते 24 ते 25 आणि सीएनजीचं जे व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये अजून जास्त मायलेज क्लेम केलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर facelift version 2024. Video जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.